जिल्हा परिषदेने निधी मंजूर केला असून देखील मागील 2 वर्षापासून मोझरी येथील पशुवैद्यकीय दवाखान्याचे भूमिपूजन झाले नाही. त्याच्या निषेधार्थ जिल्हा परिषद सदस्य गौरी देशमुख यांनी स्वतः जिल्हा परिषद बांधकाम विभागासमोरच भूमिपूजन केले. गुरुकुंज मोझरी येथील पशुवैद्यकीय दवाखान्याचे बांधकाम मागील 2 वर्षापासून रखडलेले आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांनी स्वतः या कामाकरिता प्राधान्याने निधी मंजूर केला होता. ऑगस्ट 2019 मध्ये या कामाची प्रमा होऊन देखील अद्यापही काम झालेले नाही. त्यामुळे बांधकाम विभागाच्या निषेधार्थ जिल्हा परिषद सदस्य गौरी देशमुख आणि कार्यकर्त्यांनी चक्क बांधकाम विभागासमोरच भूमिपूजन करून निषेध केला. सदर पशुवैद्यकीय दवाखाना बांधकाम करण्यास 29 जानेवारी 2021ची डेडलाईन होती. मात्र फेब्रुवारी महिना उजाडून देखील बांधकाम झाले नाही. त्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग नवसाला पावरे अशी विनंती देखील या अनोख्या आंदोलनातून करण्यात आली.
बांधकाम विभागासमोर नारळ फोडलेले आहेत, यासाठी की आपण कुठलाही नवस केल्यावर आपल्याला जसा ज्याप्रमाणे देव पावतो अशी आपली श्रद्धा असते, त्याचप्रमाणे आम्ही वारंवार बांधकाम विभागाला पत्र देऊन, निवेदन देऊन, विनवण्या करून मोझरी येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 हा मंजूर असूनसुद्धा बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे त्या कामाला मंजुरात असून माननीय अध्यक्षांनी कामाला मंजुरात देऊन निधी देऊन आणि आपल्या बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून त्यांना सद्बुद्धी येण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांवर त्यांची कृपादृष्टी मिळण्यासाठी वारंवार त्यांच्या मागे लागून, हे काही त्यांच्या घरचं काम नाही आहे, पण का बरं काय माहिती ते वारंवार या कामाकडे दुर्लक्ष करून राहिले आणि त्यासाठीच आम्ही त्यांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी ज्याचप्रमाणे रडल्याशिवाय आई मुलाला दूध देत नाही, आम्ही रडूनसुद्धा थकलो, म्हणून एक देवावर आपण जशी श्रद्धा असते आणि देव आपल्यावर नवस केला की ज्याप्रमाणे पावतो अशी आपली श्रद्धा असते, म्हणूनच आम्ही आज बांधकाम विभागासमोर ही 5 नारळ फोडलेली आहेत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.